आणि आता बातमी पंढरपुरातून आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोफत प्रसाद देण्यात येणार आहे. विठ्ठल रुक्मिणी दर्शनानंतर भाविकांना प्रसाद देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती आणि त्यानुसार येत्या काही दिवसात भाविकांना दर्शन झाल्यानंतर लाडू प्रसाद मोफत देण्याचा विचार सुरू झाला आहे. आवश्यक त्या परवानग्या मिळाल्यानंतर आषाढी वारीच्या निमित्तानं मोफत प्रसाद देण्यात येईल अशी माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे.
श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेचा नित्यदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दैनंदिन येत असतात. सदर भाविकांमधून दर्शन घेतल्यानंतर प्रसादाची मागणी होत आहे. त्याबाबतच्या आवश्यक त्या परवानग्या घेऊन मुखदर्शन व पदस्पर्श दर्शन झाल्यानंतर भाविकांना मोफत प्रसाद देण्याची योजना कार्यान्वित करण्याचे सध्या मंदिर समितीच्या विचाराधीन आहे. सदरची योजना लवकरच अंमलात येऊन भाविकांना मंदिर श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचा प्रसाद देण्यात येईल.